वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबांच्या पदस्पर्शाने पावन पुण्यभूमी असलेल्या श्री गाडगे महाराज संस्थान अंतिम श्रद्धास्थान श्री क्षेत्र नागरवाडी येथील श्री गाडगे महाराज आश्रमशाळेत बैलपोळा सणानिमित्त संस्थेचे सर्वेसर्वा बापूसाहेब देशमुख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रामुख्याने ग्रामीण संस्कृती व पारंपरिक शेती साधनांचं महत्त्व पटवून देण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः लहान मातीच्या बैलांची जोडी, बंडी आणि वखर तयार केलं होतं. यावेळी एकशे चौपन्न विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी स्वतः कल्पकता वापरून पारंपरिक शेतीत वापरल्या जाणाऱ्या साधनांची प्रतिकृती स्वरूप तयार केलेले पाहायला मिळाले. विशेषतः या कामात शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मातीचं काम, आकार देणं, संतुलन राखणं आणि शेतातील साधनांचं महत्त्व याविषयी प्रत्यक्ष अनुभव मिळाला. यामुळे ग्रामीण वारसा जपण्याची प्रेरणाही विद्यार्थ्यांना मिळाली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी घेतलेलं हे पाऊल कौतुकास्पद आहे. अशा उपक्रमांमुळे मुलांमध्ये सर्जनशीलता वाढते आणि शेती व ग्रामीण जीवनाविषयी आत्मीयता निर्माण होत असल्याचं प्रतिपादन संचालक बापूसाहेब देशमुख यांनी व्यक्त केलंय. सरतेशेवटी उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेतील पहिल्या तीन विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक रक्कम देऊन त्यांचा सन्मान यावेळी करण्यात आलाय. तसेच सर्व विद्यार्थ्यांना बिस्किटचं वितरण करत कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. Bureau report, R C N news.